नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी आपला कृषी मित्र शिवाजी कोटकर, कृषी सेवा समर्पण यूट्यूब चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत आहे. तर शेतकरी बंधूंनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण तूर पिकाची पहिली फवारणी याविषयी माहिती बघणार आहोत. तर शेतकरी मित्रांनो, आपण जर आपल्या कृषी सेवा समर्पण यूट्यूब चॅनलवर नवीन असाल तर आपल्या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा, जेणेकरून शेतीविषयकचा प्रत्येक व्हिडिओ, प्रत्येक माहिती आपल्यापर्यंत पोहोचत राहील. तर शेतकरी बंधूंनो, सध्या सर्वत्र सोयाबीन काढणीचा मोसम चालू आहे आणि या सध्या सोयाबीनला तुरीला आपल्या 90 दिवस होत आहेत. सर्वसाधारणतः सर्वांच्या तुरीला 90 दिवस होत आहेत. तर याच्यामध्ये आपल्याला सध्या तुरीवर पहिली फवारणी कोणती करावी याविषयी आपण माहिती बघणार आहोत आणि तुरीवर पहिल्या फवारणीमध्ये काय रोग आहे याविषयी आपण माहिती बघणार आहोत. तर शेतकरी बंधूंनो, सध्या आपल्या तुरीवरती आपल्याला सर्वत्र पाने गुंडाळणारी अळी जिचा प्रादुर्भाव आपल्याला झालेला दिसत आहे. शेतकरी बघू शकता कशा प्रकारे पानं गुंडाळलेले आहेत तुरीचे, हे बघू शकता. अशा प्रकारे आळी पाने गुंडाळून याच्यामध्ये आत आळी तयार होते आणि नंतर आता ही आळी काय करते, आपल्या झाडाचा जो शेंडा आहे हा शेंड्याला पूर्ण शेंडा गोळा करते. याच्यामुळे काय होईल, आपल्या तूर पिकाची वाढ थांबून जाते आणि नवीन निघणारे फुटवेही थांबतात. जी काय करते बघा, आता या झाडाचा शेंडा आहे, हा शेंडा पूर्ण या झाडीनं आळीने गोळा केलेला आहे, एक चिटकून धरलेला आहे. त्याच्यामुळे आपल्याला याच्यावर कमी पैशामध्ये एकदम स्वस्त साधारण फवारणी पण जबरदस्त रिझल्ट जबरदस्त अशी एक फवारणी घ्यायची आहे. तर शेतकरी बंधूंनो, पहिल्या फवारणीमध्ये आपल्याला व्यवस्थापन करताना याच्यावर क्लोरोफायरिफॉस 50% वालं आपण 35 ते 40 मिली घेऊन प्रति 15 लिटरच्या पंपासाठी आपण फवारणी करू शकता. याच्यामुळे काय होईल तर आपल्या हे पान गुंडाळलेलं आहे, याच्यामध्ये आता आळी आहे, याच्या आळीचा आपल्याला आळी मरून जाईल या गॅस पॉयझनने आणि हे आपला झाडाचा जो शेंडा आहे हा मोकळा होईल आणि आपल्या तुरीची चांगल्या प्रकारे वाढ चालू होईल. तर शेतकरी बंधूंनो, याच्या जागी आपण 20% वालं क्लोरो हेही घेऊ शकता. प्रति 15 लिटरच्या पंपासाठी मग त्याचं प्रमाण आपण 50 ml घ्यावं, त्याचं प्रमाण वाढून घ्यावं. तसेच क्युनॉलफॉस हेही आपण प्रतिपंप 50 मिली हे घ्यायचं आहे. यानेही आपण आपल्या तुरी पिकावरल्या शेंडे अळीसाठी, पाणी गुंडाळणाऱ्या अळीसाठी चांगला जबरदस्त रिझल्ट आपल्याला पाहा. तसेच याच्यामध्ये बुरशीनाशक हेही घ्यायचं आहे, कारण धुईचा अटॅक असल्यामुळे सध्या वातावरण असल्यामुळे आपल्याला बुरशीनाशक घेणं गरजेचं आहे. त्याच्यामध्ये साधं बुरशीनाशक आपल्याला कार्बनडायम प्लस मॅन्कोजेबचं कॉम्बिनेशन असलेलं हे बुरशीनाशक आपण घेऊ शकता किंवा प्रोपोकोनाझोल हे घटक असलेलं जे टिल्ट नावानं मार्केटला सिजंटा कंपनीचं आहे हेही घेऊ शकता. त्याच्यामुळे आपल्याला धुईवर चांगला नियंत्रण मिळवता येईल. तसेच आपल्या तूर पिकाची जर वाढ झालेली नसेल तर शेतकरी बंधूंनो, आपण याच्यामध्ये या फवारणीमध्ये एक ॲमिनो ॲसिड पेप्टाईड 70% असलेलं ग्रोटेक ॲग्रीसायन्स या कंपनीचं मेडेक्स प्रतिपंप 50 मिली घेऊन फवारणी करायची आहे. सोबतच आपल्याला ह्याच्यामध्ये जास्तीत जास्त फुटव्यासाठी 12-61-0 ही विद्राव्य खत प्रति 15 लिटरच्या पंपासाठी 100 ग्राम घेऊन याच्यासोबत फवारणी करायची आहे. या चार औषधाची आपण फवारणी करून आपल्या तूर पिकावरील सर्व शेंडाळी नियंत्रण करून चांगल्या प्रकारे वाढ, फुटवा याच्यावर आपण जबरदस्त रिझल्ट घेऊ शकतो. तसेच ज्या शेतकरी मित्रांचे तुरीची हाईट ही 5 फुटाच्या वर गेलेली आहे, भरपूर झालेली आहे, त्या शेतकरी मित्रांनी या औषधीसोबत आपल्याला वाढ वाढवायचं न घेता आपण जे पॅक्रोटोबाझोल 40% असतं ते कुठल्याही एका चांगल्या कंपनीत घेऊन प्रतिपंप 5 मिली या प्रमाणात घेऊन फवारणी करायची आहे. तर शेतकरी मित्रांनो, यामुळे काय होईल, जे आपल्या तूर पिकाची सरळ वाढ होत आहे ती वाढ थांबवून या जिथं नवीन साधं नुसतं पान निघलेलं आहे त्या पानाच्या जागेहून तिथून आपल्याला नवीन फुटवा हा दिसायला दिसेल आणि जास्तीत जास्त आपल्या प्लॉटवरती आपल्याला फुटवे पाहायला मिळतील. तर शेतकरी बंधूंनो, ही कमी खर्चामध्ये कमी पैशामध्ये जबरदस्त फवारणी आपण आपल्या तूर पिकाच्या प्लॉटवरती घ्यायची आहे. कारण आता सर्वत्र मी आज बघत आहे प्लॉटवर शेंड्याळीचा प्रादुर्भाव खूप मोठ्या प्रमाणात आहे. सर्वत्र प्रत्येक झाडावर तुरीच्या ह्याच्यावर तुम्ही बघू शकता पानं गुंडाळलेले आहेत. आता हा झाडाचा शेंडा आहे, हा पूर्णच्या पूर्ण शेंडा हा पाणी गुंडाळण्या अळीनं कव्हर केलेला आहे. याच्यामुळे काय झाले की आपल्या तुरीची वाढ थांबलेली आहे आणि नवीन फुटवेही जे वाढ होतात तिथून फुटवे निघतात तेही बंद झालेले आहेत. त्याच्यामुळं कमी खर्चामध्ये जबरदस्त फवारणी करून आपण पैशामध्ये हे रिझल्ट घेऊ शकता. त्यामध्ये आपण साधं क्लोरो किंवा क्युनालफॉस, एक साधारण बुरशीनाशक आणि एक वाढीसाठी ज्या प्लॉटची वाढ नाही त्यासाठी एक ॲमिनोबेस मिडेक्स पण प्रतिपंप 50 मिली हे घेऊन सोबत फुटव्यासाठी 12-61-0 हे खत घ्यायचं आहे आणि फवारणी करायची आहे. याच्यामुळे आपल्या तूर पिकाची चांगल्या प्रकारे वाढ, फुटवे हे जबरदस्त आपल्याला मिळतील. तर शेतकरी बंधूंनो, अशाच शेतीविषयक माहितीसाठी आपण जर आपल्या कृषी सेवा समर्पण या यूट्यूब चॅनलला जर नवीन असाल तर चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.